माजी आमदार सुरेश लाड समर्थकांचा नववर्षात भाजप प्रवेश, मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत कर्जतमध्ये पक्षप्रवेश सोहळा. कर्जतचे माजी आमदार सुरेश लाड यांनी 16 डिसेंबरला नागपूर येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत काही मोजक्या सहकाऱ्यांसोबत भाजपमध्ये प्रवेश केला. कर्जत आणि खालापूर तालुक्यात लाड यांना मानणारे अनेक कार्यकर्ते असून या कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश सोहळा 1 जानेवारीला कर्जतमध्ये आयोजित करण्यात आला आहे. कर्जतचे माजी आमदार सुरेश लाड यांनी शरद पवार गटातून 16 डिसेंबरला नागपूर येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत काही मोजक्या सहकाऱ्यांसोबत भाजपमध्ये प्रवेश केला. कर्जत आणि खालापूर तालुक्यात सुरेश लाड यांना समर्थन देणारे असंख्य कार्यकर्ते असून सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत 1 जानेवारीला शेळके सभागृहात दुपारी 3 वाजता जाहीर पक्षप्रवेश सोहळा आयोजित करण्यात आला आहे. माजी आमदार सुरेश लाड यांना मानणारे विविध पक्षातील कार्यकर्ते यावेळी भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, पेणचे आमदार रवींद्र पाटील, उरणचे आमदार महेश बालदी, माजी आमदार धैर्यशील पाटील यांच्यासह अन्य मान्यवर यावेळी उपस्थित राहणार आहेत. जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली कर्जत तालुका अध्यक्ष राजेश भगत, खालापूर तालुका अध्यक्ष प्रवीण मोरे या पक्षप्रवेश सोहळ्याची तयारी करत आहे. सुरेश लाड यांच्यासारखा नेता पक्षात आल्याने भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.